कसं आहे मग फार्म हाऊस?
भारी आहे.
मस्त आहे. जावं यांचा फार्म हाऊस आहे ना, इतकी सगळी मेहनत. मग काय, कसा वाटला फार्म हाऊस?
मस्त आहे. तुम्ही पण विजिट करा तुमच्या फॅमिली सोबत, एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला.
मस्त आहे ना? आपला फार्म हाऊस नक्की आहे कुठं?
पनवेल वाजा माथेरान रोड.
मग आपला किती टाइम लागेल जर पनवेलवरून स्टेशनवरून जर आपण समजा उतरतोय तर किती टाइम लागू शकते?
15 मिनिट, अर्धा तास, 15 मिनिट.
पनवेल स्टेशनपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर, बरोबर ना?
आज जाम खुश आहे मी, कारण या गोष्टीला मला तर वाटतं 1.5 वर्ष झाले याच्या मागे. म्हणजे मनात इच्छा होती कधी होते कधी होते, पण आज ते म्हणजे काय बोलतो स्वप्नपूर्ती फायनली आज झालं.
आज फायनली आज आपला
पण थोडाफार आहे बाकी, पण ते करू आपण हळूहळू.
आज आपण. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असाल. तर मी रोशन ठाकूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवऱ्याच्या दादूच्या YouTube चॅनलवरती. तर मंडळी, खूप दिवसाने इंट्रो देतोय. तर आज आपण चाललोय ते म्हणजे एक फार्म हाऊसचा उद्घाटन आहे, तो पण माझ्या मित्राचा. तर त्यासाठीच आपण आज त्यांची गणेश पूजा आहे. तर तुम्हाला आहे ना गणेश पूजाचा पण दाखवू आणि फार्म हाऊस कसा आहे ना तोही दाखवू. तर चला जाऊ ते सरळ आणि तुम्हाला आता दाखवतो ते म्हणजे ॲड्रेस. आता आपण या फार्म हाऊसला जर तुम्हाला यायचं असेल तर कशा प्रकारे याल ना हेच तुम्हाला मी आता दाखवतोय. तर आता आपण सध्या आहोत ते म्हणजे आकुर्ली गावामध्ये. आता तुम्ही बघताय मागं हा आकुर्ली गावचा आपला गेट आहे आणि हा आपला सुकापूर पनवेल रोड आहे. हा आपला न्यू पनवेल आहे. तर समोरलाच तुम्ही याल ना तर सुकापूर आपल्या बालाजी सिंपती ही बिल्डिंग लागेल. त्यानंतर आपला हा आकुर्लीचा हा स्टॉप आहे. तर आकुर्लीच्या स्टॉप जवळचे आहे ना आता आपण सरळ जाऊ ते म्हणजे नेरे वाजे या गावामध्ये. तर चला मी तुम्हाला आता पूर्ण इन्फॉर्मेशन आहे ना या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करीन. तर हो मंडळी, आपला हा नवीन चॅनल असणार आहे, कारण आपला अगोदरचा चॅनल होता ना आवऱ्याचा दादूस, हा पूर्णपणे हॅक झाला. बरेच आपण प्रयत्न केले रिकव्हरीचे, पण अजूनही प्रयत्न चालूच आहेत, झाला नाही. पण बघू याचा पुढं काय जर येत असेल तरी पण आपण आता 2 महिन्यापासून कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ टाकला नाही. तर हा नवीन चॅनल असणार आहे. तर नवीन चॅनलवर जर आला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि व्हिडिओ फुल वॉच करा. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन असणार आहे, कारण प्रत्येकाच्या घरात काही ना काही पार्टी वगैरे, बर्थडे, तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला सेलिब्रेट करायच्या असेल तर ह्या फार्म हाऊसला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर चला तुम्हाला दाखवते म्हणजे आता फार्म हाऊस तर कुठं असणार आहे ना ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटेल. तर चला आता या व्हिडिओला आपण करतोय ते म्हणजे प्रॉपर सुरुवात. आता इथून निघते इथे समोरलाच तुम्हाला काकाजींची वाडी दिसते. इथूनच याच रोडला आपला सरळ जायचं आहे.
I love Nerya. आता नेऱ्याला जर तुम्ही येताय ना तर इथून आपल्याला सरळ आहे ना, इथून पूर्णपणे असा इथे लेफ्ट जातोय, तर लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला इथून. त्यानंतर तुम्हाला मी आता पुढचा रोड दाखवतोय. तर मंडळी इथूनच आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे लेफ्ट. इकडे लागेल ती म्हणजे नेऱ्याची पोलीस चौकी आणि इथूनच आपल्याला सरळ निघायचं आहे ते म्हणजे फार्म हाऊसकडे जाणारा हा रोड बघताय तुम्ही. तर आता इथून आपल्याला जास्तीत जास्त एक 5 ते 10 मिनिटाचा अंतराचा रस्ता आहे आणि इथून आपण सरळ आता जाऊ आणि भेटू ते म्हणजे सरळ फार्म हाऊस जवळ. तुम्हाला फार्म हाऊस जवळ दाखवते की कुठं आपण कसं जाऊया. बरं, तर मंडळी तुम्ही सरळ पुढे येताय तर तुम्हाला इथं लागेल बघा महादेवाचं मंदिर दिसतंय समोरच मस्त असा. इकडे बघा महादेवाचं मंदिर आहे. इथूनच आपल्याला पुन्हा सरळ जायचंय पुढं आणि पुढं आपल्याला लागणार आहे तो म्हणजे गगनगिरी महाराजांचा मठ लागणार आहे. आणि हा मठ आहे इथंशी, मठ दाखव. इथंशी बघताय तुम्ही गगनगिरी महाराज मंदिर आहे. आणि इथूनच पुन्हा आपल्याला सरळ जायचं आहे. एक 10 मिनिटं लागतील आपल्याला आता इथून आपल्या फार्म हाऊस जवळ पोहोचायला. आणि आजूबाजूचा तुम्ही व्ह्यू बघताय, संध्याकाळचा टाइम आहे आणि क्लायमॅक्स बघा संध्याकाळी. तर तुम्ही विचार करू शकता की फार्म हाऊसला कशा प्रकारचा व्ह्यू असेल संध्याकाळचा, सनसेट वगैरे एकदम भारी असेल. तर चला आता तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा मस्त. पुढे जाऊन तुम्हाला आता फार्म हाऊसचे ड्रोन शॉट बघायला भेटतील. तर चला आणि एन्जॉय करा आता हा रूट बघा तुम्ही कसे. आणि येता जाता तर रस्त्याला तुम्हाला भरपूर फार्म हाऊस बघायला भेटतील. हे सगळे दिसतात ना, हे सगळे फार्म हाऊसच आहेत इकडे. तर आपलाच आता फार्म हाऊस आहे मित्राचा, तोच तुम्हाला दाखवण्यासाठी चाललोय. तर भरपूर मेहनत केलेली आहे आपल्या मित्रांनी त्या फार्म हाऊससाठी ना. आज आहे त्याचा उद्घाटन, म्हणजे एक छोटीशी गणेश पूजा ठेवली. तर चला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आपण कशा प्रकारे. आणि तुम्हालाही कधी पार्टीसाठी जर लागत असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर देईन मी, आपल्या स्क्रीनवर शो होत असेल, नक्कीच या.
तर मंडळी बघा, आपण तिथून आल्यानंतर इथं समोरलाच तुम्हाला आहे ना धाबा दिसेल, गावदेवी धाबा. आणि इकडनंच आहे ना तुम्हाला सरळ इकडे काही बंगले दिसत असतील आणि समोरलाच आपला फार्म हाऊस आहे. तर मंडळी फायनली आता आपण पोहोचले ते म्हणजे आपल्या चारवी फार्मला. आणि इकडे बघ.
मंडळी बघा, कपल रूम्स बघताय तुम्ही आणि स्पेसेस बघताय, छान असा बाथरूम वगैरे दिसतंय. अजून बराच असा काम बाकी आहे. विंडो बघा आणि जर कपल्स येतात तर त्यांच्यासाठी व्ह्यू बघा, फॅमिलीसाठी एकदम बेटर आणि छान मस्त बेड वगैरे आहे. बाकीचं सेटअप तर अजून चालू आहे, कारण आता आपल्या फार्म हाऊसचा जस्ट उद्घाटन आहे, म्हणजे बराच काम असं बाकी आहे. इकडे वॉशरूम बघताय आणि बघा काय काम केलं एकदम मस्त. आणि मेन म्हणजे व्ह्यू बघताय मंडळी, जर तुम्ही इथं येताय तर समोरला छान असं स्विमिंग पूल सुद्धा दिसतंय. आणि बाकीचं आपलं काम भरपूर असं बाकी आहे, कारण अजून इकडे गार्डन वगैरे बनणार आहे, तर त्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण त्यानंतर खरंच जो काही व्ह्यू असेल ना तो एकदम खूप छान दिसणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा खर्च वगैरे करून छान असा सेटअप मारलाय आणि या झाडाला लाईट्स वगैरे येणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही येताय तर समोरचा तुम्हाला मी आता रूम दाखवतोय, तिकडे स्पेशली फुल म्हणजे आपले जर मित्रमंडळी असेल ना तर त्यांच्यासाठी एकदम मस्त. तर मंडळी आताच आहे ना भजनाचा कार्यक्रम झालाय तो म्हणजे सुरुवात, आणि तुम्हाला दाखवतोय तो म्हणजे मी हॉल. आता हा हॉल बघा तुम्ही, जर तुम्हाला पार्टीसाठी पाहिजे असेल ना फॅमिलीसाठी तर खरंच खूप छान आहे. बरीच अशी गावकरी मंडळी बसलेली दिसते इथं, जी फार्मसाठी आलेली आहे. आणि इकडे तुम्ही बघता किचन सेटअप, जर बाहेरचं जर तुम्ही फार्म घेताय तर किचन प्लस समोरला स्विमिंग पूल. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवतोय त्यांचे हॉल, हा बघताय हॉल. तर जर फॅमिलीसाठी येत आहे तर बघा हॉल दिसतोय तुम्हाला, मस्त असा हॉल बनवलाय. अजून याच्यामध्ये काम बाकी आहे. तर हा हॉल आहे आणि साईडला सुद्धा आहे, तर तुम्हाला दोन हॉल दिसतील इकडे. आणि समोरचाच व्ह्यू मस्त एकदम, आणि समोरला स्पेसेस जागा सुद्धा बघताय तुम्ही. आणि तुम्हाला आता मी दाखवतो ते म्हणजे मेन हायलाइट असणारा तो म्हणजे फार्म हाऊसचा स्विमिंग पूल. अजून स्विमिंग पूल पण एकदम छान कलर वगैरे लाईट्स वगैरे मस्त. आणि इकडे अजून आपल्याला रेन डान्ससाठी सुद्धा बनवण्याचा कार्यक्रम म्हणजे सेटअप बाकी आहे. आणि इकडे तुम्ही स्विमिंग पूल बघताय, छान असा व्ह्यू स्विमिंग पूलचा. आणि फार्म हाऊसचा आपला व्ह्यू बघा, चारवी फार्म्स. नक्कीच या फार्मला व्हिजिट करा एकदा, कसा वाटला ना ते सुद्धा मला सांगा. आणि तुम्ही फार्मचा व्ह्यू बघताय तर बरीच अशी मंडळी आहे, अजून बहुतेक अशी मंडळी येण्यासाठी बाकी आहे. आणि स्विमिंग पूल तर मेन हायलाइट आहे, हे नसेल तर मजाच नाही. ज्या फार्म हाऊसवर आपण आलोय त्या फार्म हाऊसचं नाव काय?
चारवी.
चारवी कुठं आहे?
आहे.
कुठं?
आहे.
कोणचा फार्म हाऊस आहे ह्यो?
माझा आहे.
तुझं नाव काय?
चारवी मग चांगला ना.
सांगितलंस काय? ओके, चारवी मंडळी जिच्या नावाचा फार्म हाऊस आहे तीच तुमच्या समोरला दिसत आहे. मग काय सांगशील आपल्या फार्म हाऊसबद्दल? कसा आहे आपला फार्म हाऊस?
भारी मस्त.
मग काय सांगशील? यांना बोलव ना कॅमेऱ्यामध्ये बघून, या सांग आमच्या फार्म हाऊसला.
जरा काय कॅमेरामध्ये बघा.
तू बघ, तुझ्याकडे फोकस आहे. बोल त्यांना कॅमेऱ्याकडे बघून की या तुम्ही आमच्या फार्म हाऊसला.
कॅमेरा का बघून, कॅमेरा का बघून आमच्या फार्म हाऊस घ्या.
जोरान बोल. ओके, तरी चालेल, कॅमेऱ्याकडे बघून पण आमच्या फार्म हाऊसला या तरी चालेल. फार्म हाऊसला आपले काय काय आहे?
फार्म हाऊस इथं झाड आहे.
ओके, अजून?
अजून इथं एक घर आहे.
ओके, अजून?
अजून एक रूम आहे.
अजून काय?
अजून बाथरूम.
मेन तर सांग, स्विमिंग पूल बाथरूम काय करायचं आहे?
स्विमिंग पूल आहे.
हां, मग स्विमिंग पूलमध्ये काय करतात?
पावता.
पोहतात का? मजा येते?
मी मग मी पावलालो.
मस्त. मग बरा वाटला तुला? पाणी थंड आहे का?
हा, थंड आहे.
मस्त मस्त. बाकीची मंडळी बघता इकडे तुम्ही, इकडे माझ्या मित्राच्या आई बघताय.
पाहुणे गेली ना.
कसं आहे मग फार्म हाऊस? मस्त आहे. जावं यांचा फार्म हाऊस आहे ना, इतकी सगळी मेहनत. मग काय, कसा वाटला फार्म हाऊस?
मस्त आहे. तुम्ही पण विजिट करा तुमच्या फॅमिली सोबत, एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला.
मस्त आहे ना? आपला फार्म हाऊस नक्की आहे कुठं, एक थोडक्यात सांग, पटक्यात.
पनवेल वाजा माथेरान रोड.
मग आपला किती टाईम लागेल जर पनवेलवरून स्टेशनवरून जर आपण समजा उतरतोय तर किती टाईम लागू शकते?
15 मिनिट, अर्धा तास, 15 मिनिट.
पनवेल स्टेशनपासून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर, बरोबर ना? ओके. आणि फार्म हाऊसचा तुम्ही समोरचा व्ह्यू बघताय. मंडळी, आता आपण चाललोय ते म्हणजे महाप्रसादाची सोय, जेवायला टाइम झाला आता आपला जेवायचा. तर आता जेवणामध्ये काय काय मेनू आहे ते बघायला भेटेल आपल्याला. आणि वाढणारे आपले ए वाढ काय संपला का? पापड, इकडे जिरा राईस भात बघताय तुम्ही. बस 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 बस.
काय नाव चॅनलचा? काय नाव काय चॅनलचा? अशोक चॅनलचं नाव. ओके. तर मंडळी फायनली आपला ताट रेडी आहे. आता बसतो ते म्हणजे जेवायला. कुठं बसले? तिथं जागा होते. बरीच मंडळी बसले जेवायला बघताय. तर नमस्कार मंडळी, आपण आता आलेलो आहे चारवी फार्मला आणि मगाशी तुम्हाला सांगितलेलं की ताईची मुलाखत मी नंतर घेणार आहे. तर अगोदर मी यांची भेट करून देतोय. माझ्या मित्राची ताई आहे आणि आपले भाऊजी. तर सर्वात अगोदर तुम्हाला तर कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
तर ताई सांग की भाऊंचा आज स्वप्न पूर्ण होतंय, कसा वाटतंय?
मस्त वाटतंय, स्वप्न पूर्ण होतंय तर.
मग किती मेहनत केली भाऊंनी या फार्म उभा करण्यासाठी?
जाम मेहनत केली, वर्ष झालं आता आम्ही फार्म उभं करायला आणि आमच्या घरातल्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केलाय. सगळी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि मस्त वाटतंय आम्हाला, आज आमचं स्वप्न पूर्ण झालं.
मग घरच्यांना काय सांगशील? घरच्यांना सर्वात मेन म्हणजे जर तुमची फॅमिली आहे, पूर्ण पाटील परिवार, त्यांना काय सांगशील तो? म्हणजे इतका सगळा आज त्यांचा जो पोराचं स्वप्न तयार झाला, त्यांना काय सांगशील आज तो थोडक्यात?
काय नाही, thank you सगळ्यांना.
सगळ्यांनी मदत केली म्हणून धन्यवाद.
धन्यवाद.
बरोबर ना भाऊ? वाटते मग आज तुमचं स्वप्न पूर्ण झालंय.
आज जाम खुश आहे मी, कारण या गोष्टीला मला तर वाटतं 1.5 वर्ष झाले याच्या मागे. म्हणजे मनात इच्छा होती कधी होते कधी होते, पण आज ते म्हणजे काय बोलतो स्वप्नपूर्ती फायनली आज झालं.
आज फायनली आज आपला
पण थोडाफार आहे बाकी, पण ते करू आपण हळूहळू.
ओके, आज आपण गणेश पूजा केली आणि आज आपण गणेश पूजा करून फायनली आपल्या फार्मला सुरुवात करतोय.
हा,
तर मग आता फार्म हाऊसला आपल्या यायचं असेल तर कसं येऊ शकतो?
आपला फार्म हाऊसला यायचं झालं म्हणजे पनवेल पासून हा डिस्टन्स 12 किलोमीटरचा आहे. तुम्ही नेरेवर नेरे टाकलं ना, नेऱ्यानंतर 2 किलोमीटर आहे.
ओके,
म्हणजे वाजे गावाचं लोकेशन टाकलं ना, तुम्हाला फार्म हाऊस चारवी फार्म सांगितलं कोणी सांगू शकतो. म्हणजे गावाला टच फार्म हाऊस आहे आपला.
मग आता मला आपल्या फार्मचं नाव काय अगोदर? फार्मचं नाव
ऍक्च्युली फार्मचं नाव माझ्या मुलीचं नाव आहे चारवी फार्म.
चारवी फार्म. ओके, धन्यवाद. मग आता मला आहे ना कॉन्टॅक्ट नंबर लागेल.
कॉन्टॅक्ट करायचं झालं मग माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9082185933. या नंबरवर तुम्ही कॉल करून बुकिंग घेऊ शकता.
बुकिंग घेऊ शकता, फॅमिलीसाठी असो किंवा पार्टीसाठी असो, आपण प्रत्येक बुकिंग घेऊन अगोदरच बुक करावं लागेल आपल्याला फार्म.
हा,
त्यानंतर तुम्ही दादाशी कॉन्टॅक्ट करून या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही इथे येऊ शकता, बरोबर ना?
बरोबर.
चला धन्यवाद. आणि हो, पुन्हा एकदा अभिनंदन तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद.